ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ध्येय समोर ठेवूनच मार्गक्रमण करा, प्राध्यापक प्रधान यांचा सल्ला. कार्वे महाविद्यालयात पदवीधर विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ. चंदगड तालुक्यातील व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालयात Karve B A, B Com, B S C विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ प्रभारी प्राचार्य डॉक्टर यू डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून महादेवराव बी एड महाविद्यालयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक ग गो प्रधान उपस्थित होते. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, सर्वच युवक युवतींनी आपल्यासमोर आपले ध्येय ठेवूनच मार्गक्रमण करावे. सध्याचं युग हे डिजिटल आणि स्पर्धेचं युग आहे. यामध्ये आपल्यासमोर विविध आव्हाने उभे आहेत. त्यांना सामोरे जाण्याची क्षमता आपल्यामध्ये विकसित करावी. आपण केवळ परीक्षार्थी न बनता ज्ञानार्थी बनावे व पदवीबरोबरच एक तरी कौशल्य आत्मसात करा व नेहमी स्वाभिमानी जीवन जगा व आपलं व्यक्तिमत्व एक आदर्श बनवण्याचा प्रयत्न करा, असे प्रतिपादन त्यांनी आपल्या भाषणातून केले. यावेळी रांगोळी निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच कॉलेजचा आदर्श विद्यार्थी कुमार संदेश सरवणकर, कॉलेजच्या आदर्श विद्यार्थिनी सानिका पाटील, एन एस एस आदर्श विद्यार्थी आकाश कांबळे, एन एन एस आदर्श विद्यार्थिनी सुजाता पाटील यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक गजानन पाटील, प्राध्यापक डॉक्टर एस डी देशमुख, प्राध्यापक व्ही एस गावडे, प्राध्यापक के बी कलजी, प्राध्यापक अतवाडकर, प्राध्यापक नकुशा शहापूरकर, प्राध्यापक कल्पना पाटील, प्राध्यापक विद्या पाटील, प्राध्यापक रुपाली उपरलकर व इतर सर्व प्राध्यापक वृंद, सर्व विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. प्रास्ताविक प्राध्यापक ए टी आपके व सूत्रसंचालन तोगले मॅडम यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.